नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आदिवासी विकास विभाग अंतर्गत वसतिगृहामध्ये प्रवेश दिला जातो, तर हा प्रवेश कोणकोणत्या कोर्ससाठी चालू झालेला आहे तर ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या mahiti for you या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची माहिती पुढं भेटत राहील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला या वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, तिथून तुम्ही डायरेक्ट या वेबसाईटवर येऊ शकता. अन्यथा तुम्ही या वेबसाईटला क्रोम ब्राउझरमध्ये सर्च करून तुम्ही हे पेज ओपन करू शकता. तर मित्रांनो, या वेबसाईटवर आल्यावर तुम्हाला या प्रकारे इथं वेबसाईटचे ऑफिशियल पेज इथं दा दाखवलेलं आहे. तर मित्रांनो, आपल्याला स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला इथं log in to your account या प्रकारे इथं ऑप्शन दिलेले असणार आहेत. तर मित्रांनो, त्यानंतर खाली तुम्हाला स्क्रोल करायचं आहे. खाली के आल्यावर तुम्हाला इथं काही सूचना दिलेल्या असतात. तर इथं सूचनेमध्ये तुम्ही बघू शकता की थेट लाभ हस्तांतरणाच्या डी बी टी अनुषंगाने शासकीय वसतिगृहात प्रवेश घेतलेल्या किंवा घेणाऱ्या विद्यार्थ्यांनी घ्यायची खबरदारी. तर इथं काही सूचना दिलेल्या आहेत. तर मित्रांनो, इथं दोन दिवसा अगोदर इथं अभ्यासक्रम स्तरनुसार अर्ज स्वीकारणे आणि गुणवत्ता यादी प्रसिद्ध करणे याबाबत वेळापत्रक बघण्यासाठी लिंक. तर मित्रांनो, इथं तुम्हाला वसतिगृहामध्ये ॲडमिशन देण्यासाठी वेगवेगळ्या कोर्ससाठी वेगवेगळ्या कालावधीनुसार ॲडमिशन स्वीकारले जातात. तर इथं ते त्याची तारीख इथं आपल्याला बघण्यासाठी इथं ही लिंक दिलेली आहे. तर ही लिंक कस कशी ओपन करायची ते आपण इथं बघूयात. तर डायरेक्ट तुम्ही या लिंकवर क्लिक केला तरी ही लिंक ओपन होणार नाही. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं ते आपण इथं बघूयात. तर त्यासाठी तुम्हाला इथं या लिंकवर प्रेस करून ठेवायचे आहे. प्रेस करून ठेवल्यानंतर तुम्हाला या प्रकारे इथं निळ्या कलरचा इथं होईल. तर इथं आपण त्याला कॉपी करायचं आहे. कॉपी केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला क्रोम ब्राउझरमध्ये इथं को राईट साईडला वन दिलं आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे किंवा प्लस चिन्ह दिलं आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर प्लसवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक नवीन विंडोज ओपन झालेली दिसणार आहे. तर इथं सर्च बारमध्ये मित्रांनो, जी तुम्ही लिंक कॉपी केली होती ती कॉपी लिंक इथं पेस्ट करायची. तर इथं आपण ती लिंक पेस्ट करूयात. पेस्ट केल्यानंतर तुम्हाला इथं गो हा ऑप्शन दिले त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, ही बघा, ही पी डी एफ ओपन झालेली आहेत. तर मित्रांनो, इथं या प्रकारे पी डी एफ डाउनलोड झालेली असणार आहे. तर मित्रांनो, इथं तुम्ही बघू शकता की वसतिगृह योजना शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस इथं अभ्यासक्रमनुसार अर्ज स्वीकारणे आणि गुणवत्ता यादी प्रसिद्ध करणे बाबत वेळापत्रक, सदर वेळापत्रक वेळोवेळी अपडेट केले जाईल. तर मित्रांनो, इथं वेळापत्रक दिलेलं आहे.
अजून खाली ऑनलाईन अर्ज करण्यासाठी रिक्त जागेप्रमाणे मुदतवाढ केली जाईल, तसेच यादीही रिक्त जागेच्या अनुषंगाने प्रसिद्ध केली जाईल. तर मित्रांनो, इथं बघू शकतात तुम्ही, हे ऑनलाईन अर्ज रिक्त जागेसाठी मुदतवाढ केली जाईल या प्रकारे इथे या सूचना दिलेल्या आहेत. तर तुम्ही इथं फर्स्ट मेरिट लिस्ट, पहिली मेरिट लिस्ट कोणकोणत्या कोर्ससाठी कधी लागणार त्याची दिनांक इथं दिलेली आहे. प्री मॅट्रिक कधीपासून फॉर्म भरायची सुरुवात झालेली सव्वीस मे दोन हजार पंचवीस ते दहा जून दोन हजार पंचवीस आणि त्याची मेरिट लिस्ट कधी लागणार आहेत तेरा जून दोन हजार पंचवीसला आणि ज्युनियर कॉलेजसाठी पंधरा जून दोन हजार पंचवीस ते तीस जून दोन हजार पंचवीस आणि त्याची मेरिट लिस्ट सात जुलै दोन हजार पंचवीसला. असेच डिप्लोमा, ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन आणि प्रोफेशनल कोर्ससाठी इथं फर्स्ट मेरिट लिस्टची इथं इन्फॉर्मेशन दिलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही ही पी डी एफ तुमच्या मोबाईलमधून बघू शकतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांनाही सांगा, जेणेकरून ते सुद्धा इथं डिटेल बघू शकतील. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.